10 जून वटपौर्णिमा आहे. यमाकडून नवऱ्याचे प्राण परत आणणाऱ्या सावित्रीच्या धैर्याचं, ज्ञानाचं कौतुक करत या पुराणकथेचा नव्याने अन्वयार्थ लावून बुद्धिवादाची निवड करायची का केवळ वडाला फेऱ्या घालून या दिवसाचं सेलिब्रेशन करायचं? भरजरी शालूमध्ये सजलेल्या, अंगभर सोन्याचे दागिने घालून मढलेल्या स्त्रिया हातात पूजेचं ताट घेऊन वर्षानुवर्ष वडाला फेऱ्या घालत आहेत. नेमकी किती वर्ष चालणार हे माहीत नाही, पण पिढ्यानपिढ्या हा उपक्रम सुरू आहे. जन्मोजन्मी हाच पती हवा हे मागणं मागत स्त्रियांच्या वडाभोवतीच्या फेऱ्या 21व्या शतकातल्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या कालखंडातही थांबलेल्या नाहीत. या सर्वांना फाटा देत इको नेचर क्लबच्या महिलांनी वडाच्या झाडाची पूजा करून थांबलेल्या नाहीत, तर त्यांनी विविध ठिकाणी वडाच्या झाडाचे रोप लावून वृक्षारोपण करून वटपौर्णिमा साजरी केली. या सर्वांना एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. हा उपक्रम जर सर्व महिलांनी घेतला तर वडाच्या झाडाची संख्या नक्कीच वाढेल. वडाचे झाड हे सर्वात जास्त ऑक्सिजन निर्माण करणारं झाड म्हणून परिचित आहे. आज या वटपौर्णिमा दिनानिमित्त वडाच्या झाडाचे वृक्षारोपण करण्यासाठी प्राचार्य डॉक्टर वासंती पांढरे मॅडम, इको नेचर क्लबचे उमा देगीनाल, प्रतिभा देवकर, निवेदिका पल्लवी माने यांनी सहभाग घेतला. यावेळी इको नेचर क्लबचे पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर, पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हाध्यक्ष तथा सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे यांचे सहकार्य लाभले.
अँकर पल्लवी. खरं तर आज अचानकपणे मी माझ्या वेगळ्या कामासाठी सरांना फोन केला होता, पण या दरम्यान सरांनी मला सांगितलं की इकडे असं असं मातोश्री गिरिजाबाई ढोबळे महाविद्यालयामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. खरं तर इकोनेचर क्लबच्या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत अनेक कार्यक्रमांमध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी मी पाहिलेलं आहे की नेहमी एखाद्याचा सत्कार करायचा असेल किंवा काही करायचं असेल तर ते नेहमी प्रत्येकाला एक रोपटं देण्याचा नेहमी त्यांचा एक संकल्प असतो आणि यातून आपला पर्यावरणाचा हा जो ऱ्हास होत चाललेला आहे तो वाचवणे या पाठीमागेचा त्यांचा उद्देश असतो. आणि आज योगायोगानं पर्यावरण दिन आहे आणि उद्या त्यातल्या त्यात वटपौर्णिमा, म्हणजे वटपौर्णिमेच्या बाबतीतची एक आख्यायिका आहे जी आम्हा प्रत्येक महिलांना माहिती आहे, पण त्यापुढे जाऊन सुद्धा आता सध्या जो पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे, ओझोनचा थर कमी होत चाललेला आहे, कोरोना काळ सुद्धा आपण अनुभवलेला आहे आणि ऑक्सिजनची पातळी, खरं तर ऑक्सिजनचं महत्त्व त्या कोरोना काळात ज्यावेळेस ती रुग्ण हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनसाठी आपला जीव वाचवण्यासाठी झगडत होती त्याचं त्यांना महत्त्व आहेच आहे, पण आपण सुद्धा आपल्या परिवारातल्या अनेक सदस्यांना अशा या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये मृत्यूशी झुंज देताना पाहिलेलं आहे. आणि अतिशय महत्त्वाचा हा पार्ट ऑक्सिजन आहे जो फक्त आणि फक्त झाडांपासून मिळतो आणि हा पर्यावरणाचा ऱ्हास होणं थांबवायचा असेल तर आपण झाडं लावणं अतिशय गरजेचं आहे आणि इकोनेचर क्लबच्या माध्यमातून हे कार्य तर सुरूच आहे.
आज वटपौर्णिमा आहे. आपल्याकडे आज उमा दिघिनाला पर्यावरणप्रेमी आलेले आहेत. तर मॅडम, आज तुम्ही पर्यावरण दिन आणि वटपौर्णिमा आहे, त्याबद्दल तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
नमस्कार सर. मी सगळ्या महिला सखींना आणि महिला भगिनींना हे सांगायला इच्छुक आहे, पूजा तर तुम्ही करताच, त्याच्याबरोबर तुम्ही वडाचं झाड लावा. हे परिसरासाठी आणि आपल्या सगळ्यांच्यासाठी चांगला वातावरण निर्माण करते तर आणि ऑक्सिजन देते तर आणि सगळ्यांना पुढच्या पिढीला जगायला एक आसरा भेटते. ओके.